शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण जो दहा एक दोन हजार चोवीसला व्हिडिओ बघतोय, हा व्हिडिओ जर म्हटलं तर केशर आंब्याची चार वर्षाची रोपं साठ किलोच्या बॅगमध्ये आहेत. उंची साधारण सात ते आठ फूट येते आणि पूर्ण झाड बुशी येतं. आता आम्ही ज्या गाड्या भरल्या जातात त्यानंतर जे गॅप फिलिंग म्हणतो ते आता अशा प्रकारे ह्या लाईनमध्ये उचलून जिथून सिलेक्टेड झाडं दिलेली आहेत आणि जिथं गॅप झालेला आहे तिथं ही रोपं भरली जातात अशा प्रकारे. आता ही चार वर्षाची रोपं जर म्हटलं तर जमिनीमध्ये लागल्यानंतर आपल्याला उत्पादन चालू होतं. आता बऱ्याच झाडांना पण मोहर चालू झालेला आहे. तर जो केशर आंबा आहे त्याला वर्षभर उत्पादन येतं. त्याचबरोबर लागवड अंतर जर म्हटलं तर याचं पंधरा बाय पंधरा एक एकरामध्ये दोनशे रोपं लावता येतात. आता अशा प्रकारे मोहर बघू शकतो. चार वर्षाच्या रोपाला आपण तीन वर्षापासून झाडांचं उत्पादन जे घेत असतो. आता हे झाड जे पूर्ण बुशे आहेत असे सिलेक्टेड रोपं येतात. रोपाची उंची सहा सात फुटापर्यंत असते. साठ किलोची बॅग असते. आता हे गॅप फिलिंगसाठी लाईनमध्ये लावण्यासाठी आणि पूर्णपणे ड्रीप इरिगेशनवरती सर्व हे नियोजन असतं. आपल्या नर्सरीमध्ये कुठेही हातानं पाणी घातलं जात नाही झाडांना. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि हे जे गॅप फिलिंग केलं भरलं जातं याचं कारण की हे पूर्ण जे ड्रीप इरिगेशन, आता गॅप फिलिंग म्हणजे अशा प्रकारचे सिलेक्टेड रोपं इथले दिलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये जे गॅप आहे पाणी वाया जात असे असल्यामुळे आपण इथं लाईनमध्ये ही रोपं लावली जातात. तर शेतकरी बंधूंना आपल्याकडे दीड वर्षापासून सधन पद्धतीला केशर आंबा जो असतो त्यापासून दीड वर्षे, अडीच वर्षे, साडेतीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे अशी तयार झाडे मिळत असतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. रोपं दिल्यापासून आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं आणि पाच वर्षापर्यंत आपल्याला अशी सर्व तयार फळझाडे मिळत असतात. बघू शकतो आपण. तर शेतकरी बंधूंना जशी वयानुसार रोपं पाहिजेत तशा प्रकारे आपल्याला ही रोपं आपल्या नर्सरीमध्ये मिळत असतात. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. ही आता साठ किलोच्या बॅगमधील जो केशर आंबा आहे अशा प्रकारे ड्रीप इरिगेशनसाठी लाईनमध्ये लावला जातो. त्याचबरोबर खत पाणी देता यावं ह्यासाठी आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन, त्याचबरोबर फळबाग योजनेसाठी आपल्याला अनुदान घेता येतं. तर शेतकरी बंधूंना ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळत असतात आणि वयानुसार रोपं मिळत असतात. आता हा जे चार वर्षाचा केशर आंबा आहे त्याला आता मोहर जे बघतो आपण अशा प्रकारे आता हे ड्रीप इरिगेशनवरती असल्यामुळे ह्याला पाणी बंद करता येत नाही. तर झाडांना आपण ज्यावेळी पाणी बंद करतो त्यावेळी मोहर लवकर येतो. आता त्याच खाली आमचे जे मदर प्लांट आहेत ह्या मदर प्लांटचं आपण पाणी बंद केल्यामुळे झाडांना मोहर कसा येतो. आता अशा प्रकारे हे ड्रीप गुंडवून ठेवलेले आहे, त्यामुळे झाडांना शंभर टक्के मोहर लवकर येतो आणि आपल्याला उत्पादन लवकर मिळत असतं. आता हे मदर प्लांट आपल्याकडे सर्व फळझाडाचे मदर प्लांट असल्यामुळे, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर केशर आंबा जर म्हटलं तर याचं आयुष्यमान हे जे आहे हे पन्नास ते साठ वर्ष आयुष्यमान असतं. रोप लागवडीपासून आपल्याला चालूमध्ये उत्पादन मिळत असतं. तीन वर्षापासून झाडांना पुढं उत्पादन आपल्याला घेता येतं आणि झाडांना खत पाणी जे लागवड नियोजन आहे त्याबद्दल आपल्याला सर्व सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. कारण हा पूर्ण जो चॅनल आहे हा शेतीविषयक पूर्ण सर्व फळबाग, शासकीय लागवड, अनुदान ह्यासाठी हा चॅनल आहे. यात आपले जे व्हिडिओमध्ये दिसतात ते मदर प्लांट आहेत. आता ह्या मदर प्लांटचा विषय म्हटलं तर आपली नर्सरी बेचाळीस वर्षे जुनी असल्यामुळे आपण पहिले जे मातृवृक्ष आहेत यांचं आयुष्यमान तीस वर्षे धरलं जातं. त्यासाठी आता नवीन हे मदर प्लांट त्याच प्लांटमधील ज्या पिशव्या फाटल्या जातात त्या रोपांची ही अशी बांधा लागवड करून आता केशरमध्ये आपण जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो क्रॉस पॉलिनेशनसाठी व्हरायटी लावायला लागते. आता ह्याच्यामध्ये आम्ही सतरा क्रमांकचं जे झाड आहे त्यामध्ये हापूस हे आहे. बाकीच्या झाडांना केशरमध्ये आम्ही बांधावरच्या लागवडीला हापूस लावलेला आहे. तर अशी शेतकरी बंधूंना सर्व रोपं, सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन हे मिळत असतं. खात्रीशी रोपं, त्याचबरोबर लागवडीपासून उत्पादनापर्यंत सर्व मार्गदर्शन मिळत असतं. आता बघू शकतो मदर प्लांटला कसा मोहर आहे आणि हे पूर्णपणे आम्ही पस्तीस एकरच्या बॉर्डरवरती सर्व प्रकारचे असे नारळ असतील, लिंबू असेल, फणस असेल, सर्व फळझाडांचे मदर प्लांट असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकतो मदर प्लांट असे पस्तीस एकरच्या बॉर्डरवरती सर्व प्रकारचे फळझाडांचे मदर प्लांट, त्याचबरोबर आपल्याकडे टिशूचे सागवान, महोगणी, रक्तचंदन ही सर रक्तचंदन पाच वर्षापर्यंत उपलब्ध आहे. चिक्कू, फणस सर्व झाडं आपल्याला पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात.